O S news, प्रवास सत्याचा.
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भारत माता की जय! भारत माता की जय!
शिर्डी नगर परिषदच्या प्रांगणात आज शिर्डी नगर परिषदेवर असलेले प्रशासक तथा मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्या हस्ते सत्याहत्तरावा भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रध्वजाला मानवंदना देऊन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी शिर्डी शहरातील सर्व आजी माजी नगरसेवक, समाजसेवक, शिर्डी ग्रामस्थ आणि शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रगीत, भारत माता की जय आणि विजयी भवच्या घोषणा देत देशवासियांनी भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या.
खेळती खेळ जीव घेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा.